नमस्कार. मुंबई पदवीधर निवडणूक 2024 निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. 26 जूनला मतदान आहे. मुंबई शहरातील सर्व मतदारांना, यामध्ये जे पदवीधर आहेत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे, त्यांना मतदान करायची संधी आहे. भायखळा विभागामधून चांगली नोंदणी झालेली आहे. आम्ही आमच्या वार्डमधून 207मधूनही नोंदणी केलेली आहे. जवळजवळ आम्ही 272 नोंदणी केलेली आहे. तर या सर्व पदवीधरांचं भायखळ्यातलं जे मतदान आहे ते येस पाटणवाल्याला आहे. बऱ्याच जणांचं आपल्याला त्याची माहिती आली असेल. तर ह्या व्हिडिओसोबत मी आपलं नाव शोधायचं मतदार यादीमध्ये कसं, त्याची लिंकसुद्धा पाठवतो. आणि येस पाटणवाल्याला आपण मतदानाला गेल्यानंतर त्या प्रक्रियेमध्ये कसं आहे की आपल्याला एक बॅलेट पेपर दिला जातो आणि उमेदवार आमचा भाजप आणि महायुतीचा श्री किरण शेलार आहे. तर त्यांच्या नावाच्या पुढे आपल्याला पसंत क्रमांक 1 असा लिहायचा आहे. इथं मशीन नसणार आहे आणि ह्या बॅलेट पेपरवर मतदान असणार आहे. तर सर्व मतदान करणाऱ्यांना विनंती आहे की आमच्या महायुतीचे श्री किरण शेलार उमेदवार आहेत, यांना आपण पसंती क्रमांक 1 द्यावा आणि त्यांना निवडून द्यावं, अशी तमाम पदवीधरांना मी विनंती करतो. नमस्कार.